Hello guys, welcome back to new blog. तर मित्रांनो, आपला आला आहे युट्यूबचा पहिला पेमेंट, त्यामुळे जाम खुश आहे मी. तर मंडळी, आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज आपला युट्यूब कडून आपल्याला पहिलं पेमेंट मिळालेलं आहे.
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ, ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ।
बँके तर बंद आहे, आपल्याकडे ATM card, ATM मधून पैसे करू आपण आज. काढले भाई पैसे, युट्यूबचे पैसे ते. आता घरी जाऊन आईला सरप्राईज द्यायचंय, कोणाचे पैसे. बघू आईचं काय रिॲक्शन आहे तर. आई,
हा.
बघ.
कायचे भया?
पैसे.
कायचे पैसे?
युट्यूबचे.
एवढे आले?
मग तुला वाटलं काय रिक्षावर कमवलेले पैसे तर?
हो, मला वाटलं रिक्षावर.
रिक्षावर येतात का एका दिवसाला? हे युट्यूबचे व्हिडिओ बनवतो त्याचे पैसे ते.
2-2.5 हजार येते रिक्षावर.
हा.
इतके मोठे आले?
हा, धर.
होय.
आई आशीर्वाद दिला, पाय पडते.
अशाच येऊ दे वागा तुला पैसे.
खूप खुश झाली आई, आईच्या आशीर्वादामुळे खरंच. मी पण खूप खुश आहे. तर मित्रांनो, खरंच तुमचे पण मनापासून आभार, कारण तुमच्या पण खूप सपोर्टमुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि इथे आपल्याला आज पहिलं पेमेंट जे आहे ते यूट्यूबकडून मिळालं आहे. तर मित्रांनो, हे पेमेंट आपल्याला गुगल ॲडसेन्सकडून मिळालेलं आहे आणि गेल्या 8 महिन्यापासून मी यूट्यूबवरती काम करतोय आणि 8 महिन्यानंतर मला हे पेमेंट भेटलेलं आहे. तर खरंच खूप लवकर आपल्याला हे जे आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं आणि नंतर त्यावरती आपल्या व्हिडिओजवरती व्ह्यूज यायला लागले आणि जसे जसे आपले सबस्क्रायबर वाढत गेले, व्ह्यूज वाढत गेले, तसं तसं आपलं जे चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तिथे डॉलर जमा होत गेले आणि आता आपलं जे पेमेंट आहे ते फायनली आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता हे आपलं यूट्यूब चॅनल आणि तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आपण चॅनल कधी ओपन केलेलं आहे.
1 सप्टेंबर 1ला आपण आपलं चॅनल जे आहे ते चालू केलं आहे आणि तिथून आज तारीख आहे 27 मे, म्हणजे आज आपल्याला 8 महिने झाले आहेत आपले यूट्यूब चॅनल ओपन करून आणि 8 महिन्यानंतर आपलं पहिलं जे पेमेंट आहे ते आलेलं आहे. तर मित्रांनो, टोटल $122चे आपल्याला पेमेंट आलेलं आहे आणि $1 असतो 85 रुपयाचा. तर मग तुम्ही हिशेब लावा किती पैसे आले होतात ते. आणि मित्रांनो, आपलं जे पेमेंट आहे ते यूट्यूबचं जे पेमेंट आहे ते 24 तारखेला होतं आणि आज 27 तारीख आहे. पेमेंट तर कालच झालं आहे, म्हणजे 24 तारखेला तर पेमेंट होतं, पण आपल्या बँकमध्ये यायला त्याला 2 ते 3 दिवस लागतात. ते प्रत्येक वेगवेगळ्या बँकवरती डिपेंड असतं. ते 2 ते 3 वर्किंग डेजमध्ये ते पेमेंट जे आहे ते आपल्या अकाउंटमध्ये येतं आणि त्यातून काही कट देखील होतं, कारण ते डॉलरचे इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करण्याचा चार्ज देखील ते बँकवाले कट करतात. त्यामुळे थोडे त्यातले पैसे कट देखील होतात आणि ते सर्व कट होऊन आपल्याला जे पेमेंट आहे ते दिलं जातं. तर मित्रांनो, माझं जे गुगल ॲडसेन्सचं जे अकाउंट आहे ते मी अगोदरच बनवलं होतं, कारण याच्या अगोदर देखील माझं एक यूट्यूब चॅनल आहे, टेक्निकल गण्या या नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावरती देखील काही डॉलर त्यातले किती मला वाटते 34 का काय डॉलर त्या त्या चॅनलवरचे आहेत आणि बाकीचे या चॅनलवरती डॉलर दोन्ही मिळून हे जे पेमेंट आहे ते दोन्ही चॅनलचं मिळून आता आलेलं आहे. कारण ॲडसेन्स जे आहे, ॲडसेन्सचं जे अकाउंट आहे ते फक्त आपण एकाच्या नावाने एकच ओपन होतं, त्यामुळे मी तेच ॲडसेन्स अकाउंट माझ्या या यूट्यूब चॅनलला लिंक केलं होतं आणि ते चॅनल देखील माझं एका महिन्यातच ग्रो झालं होतं. ते देखील चॅनल माझं खूप, त्याला पण खूप सपोर्ट भेटला होता आणि या चॅनलला पण खूप सपोर्ट भेटतोय. तर thank you all of you. तर खरंच तुमचा सपोर्ट जे आहे तो असाच कायम राहू द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत घ्यावी लागते, सोपं काम नाही आहे. खूप म्हणजे खूप हार्डवर्क करावा लागतो. व्हिडिओ हे ते बनवण्यानंतर त्याला एडिट करण्यानंतर अपलोड करणं हे खूप खूप हार्ड काम आहे आणि खूप त्याला मेहनत घ्यावी लागते आणि ही सर्व मेहनत घेतल्यानंतर कुठेतरी काहीतरी होतं. तर मित्रांनो, आज देखील आपण 2000च्या जवळ आज अर्निंग केले आहे. तुम्ही ते बघू शकता. ओलावरती 3च राईड कंप्लीट केले आहेत. एक 228 रुपयाचे, 590 रुपये आणि 384 रुपये. उबेरवरती 291 रुपये आणि रॅपिडवरती पण एक बुकिंग आपण इथे कंप्लीट केले आहे, तुम्ही ते बघू शकता, 250 रुपये. तर असे आपले सर्व मिळून 2000च्या आसपास आपण आज दुपारीच एवढे पैसे कमवले आहेत. तर मित्रांनो, हे जेवढे पैसे कमवले त्याच्या दुप्पट तिप्पट नुकसान झालं असेल. जर तेवढ्या वेळामध्ये मी रिक्षा चालवली असती तर माझे 30-40 हजार रुपये कमवले असते आतापर्यंत. पण ते व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये तेवढं नुकसान पण झालेलं आहे.
कारण इकडे पण खूप वेळ द्यावा लागतो. तर मित्रांनो, या देखील व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.